मंडळी नमस्कार. मंडळी, उद्यापासून राज्यातले तमाम बिअर बार बंद असल्याची बातमी आता मी ऐकली. कारण असं आहे की या बिअर बार आणि याच्यामधलं असणारं उत्पन्न या भरवशावर सध्या राज्य सरकारची तिजोरी त्यांना भरायची आहे. विविध योजना आणि प्रलोभनं निवडणूक पूर्व आणि निवडणुकीनंतर सरकारने दाखवलेली आहेत आणि त्यामुळे त्या लोकांच्या व्यवस्था करण्यासाठी व्यवस्था म्हणून दारू दुकानदाराकडूनच जास्तीत जास्त टॅक्स किंवा इन्कम कसं मिळवायचं असं सरकारने ठरवलं आहे. आणि त्यामुळे राज्यातील तमाम सर्व बिअर बार मालक मेटाकुटीस आलेले आहेत. आणि अशा परिस्थितीत त्यांनी उद्यापासून पुढील काही दिवस आपली बिअर बार आणि दुकानं बंद ठेवण्याचं ठरवलं आहे. आणि त्यासाठी म्हणून त्यांनी एक आवाहनसुद्धा केलेलं आहे सामान्य म्हणजे जे मद्यपी आहेत त्यांना, की मद्यपींनीसुद्धा आम्हाला या कामात सहकार्य करावं. मंडळी, मद्यपींना आवाहन त्यांनी यासाठी केलं कारण सरकारने जेव्हा बिअर बारवर टॅक्स वाढवला तर बिअर बार मालक हे टॅक्स जवळून भरणार नाहीत. ते त्या वस्तूवर किंवा त्या जे काही दारूची जे बॉटल्स असतात का त्याच्यावर किंवा जे काही असेल त्यावर ते वाढवणार आहेत. पर्यायानं त्याचा भुर्दंड हा सामान्य नागरिकांना बसणार आहे किंवा जे लोक तिथं ती बारमध्ये बसत असतील, ग्राहक असतील त्यांना तो बसेल. त्यामुळे सामान्य नागरिकांनी सुद्धा किंवा ग्राहकांनी सुद्धा आम्हाला सहकार्य करावं असं आवाहन या बिअर बार मालकाच्या संघटनांनी केलेलं आहे. त्यामुळे निश्चितच उद्यापासून राज्यातील बिअर बार हे सरकारच्या निषेधार्थ किंवा सरकार आम्हालाच लुटायला बसलं आहे काय, आम्हालाच जास्तीत जास्त पैसे मागतोय काय, आमच्याकडून जास्तीत जास्त कमिशन मिळवतोय काय, यासाठी म्हणून निषेधार्थ उद्यापासून राज्यातील सर्व बिअर बार बंद राहतील. त्यामुळे दरम्यान काही काळ बिअर बारमध्ये जाऊन मद्यपान करणाऱ्या मद्यपींना निश्चितच काही दिवस जादा दरानं किंवा इकडून तिकडून मिळवून आपले शोक करावे लागतील आणि बिअर बार मालकांना या दरम्यान फार मोठा फटकासुद्धा बसणार आहे. त्यामुळे यासाठीच ही माहिती तुम्हाला माहिती असली पाहिजे म्हणून मी सांगितली. आता इथंच थांबतो, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.